ट्रस्टी महाउपासिका मीराताई आंबेडकर, या संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या अश्वगतीने चाललेल्या धम्मप्रचार आणि प्रसार कार्यास त्रिवार पंचांग प्रणाम. आज लोणंद येथील पंचशील बुद्ध विहारा येथे the Buddhist Society of India शाखा लोणंद महिला व पुरुष यांच्या यांच्या वतीने आज लोणंदमध्ये पंचशील विहारामध्ये बौद्ध वधूवर मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या बौद्ध वधूवर मेळाव्याचं उद्दिष्ट फक्त एवढंच आहे की बौद्ध वधूवरांची माहिती एकमेकांपर्यंत पोहोचवणे आणि सातारा जिल्ह्याचा उत्तर भाग व पुणे जिल्ह्याचा दक्षिण भाग या दोन्ही भागांच्या दोन्ही जिल्ह्यांच्या मध्यभागी जे ही लोकं येतात, ही लोकं नेमकं या वधूवर मेळाव्यापासून वंचित राहतात. कारण वधूवर मेळावे शक्यतो सातारा, सांगली, कराड, पुणे शहरासारख्या ठिकाणी हे मेळावे होत असतात. परंतु या मध्यभागी असणारे जे मंडळी आहेत, दोन्ही बाजूनं ज्यांना तिथं पोचा पोचता येत नाही, अशा लोकांसाठी हा वधूवर मेळावा आयोजित केलेला आहे. या मग वधूवर मेळाव्यातून आम्हाला फक्त आणि फक्त बौद्ध वधूवरांच्या एकमेकांची माहिती एकमेकांपर्यंत पोहोचवणे व त्यांचं पुढील आयुष्य खूप चांगल्या पद्धतीनं जाण्यासाठी मंगलकामना करणे एवढाच उद्देश आहे. तरी या मेळाव्याला अंदाजे एक शंभर ते दीडशे लोक उपस्थित आहेत. हा मेळावा भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आदरणीय बाळासाहेब शिवराम खरात व आदरणीय पौर्णिमा चंद्रकांत खरात यांच्या आधिपत्याखाली हा मेळावा पार पडतोय. हे दोन्ही व्यक्ती या आणि याची सर्व माहिती रजिस्ट्रेशन यांच्याकडे होणार आहे. त्यानंतर इथून पुढील काळातही अशाच पद्धतीचे मेळावे घेऊन भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून आपल्या समाजाचा विकास करायचा आहे. आपण सर्वांनी इथं येऊन या मेळाव्याला उपस्थिती दिली याबद्दल भारतीय बौद्ध महासभेच्या दोन्ही शाखांच्या वतीनं, पंचशील बुद्ध विहार लोणंदच्या वतीनं मी आपलं खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि राज्यघटनेचे थोर शिल्पकार, the Buddhist Society of India या मातृसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचार विचारांना त्रिवार पंचांग प्रणाम. या संस्थेचे द्वितीय अध्यक्ष यशवंतराव तथा भैयासाहेब आंबेडकर यांच्या आचार विचारांना त्रिवार पंचांग त्यांच्या शुद्ध प्रज्ञेतून निर्माण झालेला सद्धम्म आणि या सद्धम्माचा गेली अडीच हजार वर्षांपासून अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा भिक्खू संघ, या तिन्ही अशा अनमोल रत्नांना प्रथमतः त्रिवार पंचांग प्रणाम. या तमाम दलितांचे उद्धार करते. एक
अठ्ठ्याण्णव चौतीस एक्केचाळ पंचेचाळीस शहाऐंशी.
आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझं त्रिवार अभिवादन. आणि आपल्या भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आपण हा वधूवर मेळावा इथे स्थापन करण्यात आलेला आहे. त्याची चोवीस मार्चला आपण रीतसर स्थापन केलेला आहे. तर त्यात आज हा मेळावा आपण घेत आहोत. तर त्यात पुरेसं प्रतिसाद असा आपल्याला मिळालेला आहे. एक शंभर एक तर वधूवर इथे जमा झालेले आहे. आणि इथून पुढे अशीच आम्ही चांगल्या प्रकारे याचं नियोजन करू आणखी.
आणि एखाद्या मुलीचा परिचय झाला तर तुमच्या त्या सगळ्या क्रायटेरियामध्ये तुमची जर पसंत एखादी मुलगी असेल तर तुम्ही त्यांचा नंबर पत्ता वगैरे घ्या तिथून आणि कॉन्टॅक्ट करावा त्यांच्याशी की बाबा.